एक हां, पाच
ओवैसी असं ओवैसी असं म्हणाले, जो खानबान म्हणायचे ते आता हिंदू मुस्लिम शीख ईसाईची गोष्टी करत आहेत ठा- असं ते म्हणाले.
हां.
आज बडे सेक्युलर बन के घूम रहे हैं, असं ठाकरेंना टोला लगावला आहे.
ओवैसीने जे काही उबाठा गटाच्या नेत्यांबद्दलचं वक्तव्य केलंय त्यामध्ये निश्चित काही तथ्य आहेत. महाआघाडी आघाडीबरोबर जात असताना हिंदुत्वाचा श्वास, हिंदुत्वाचे विचार जे शिवसेना प्रमुखाने उभ्या हयातीत जपले त्याला आता मूत माती देण्याचं काम उबाठा गटाने केलेलं आहे.
माझ्याकडे आज काहीच नव्हतं म्हणून हे करावं.
आता त्यांचं ब्रीदवाक्य सर्व धर्म समभाव हे असं असणार आहे, असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या असलेल्या जाहीरनाम्यातून सुद्धा तुम्हाला काही वेळेला दिसणार आहे. ज्याला ते जाहीरनाम्याला वचननामा म्हणतील आणि वचननाम्यामध्ये जे शिवसेना प्रमुखांनी जनतेला दिलेलं वचन त्याचा कुठेही मला वाटतं उल्लेख असणार नाही.